जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बनवणार आहोत आवळ्यापासून अनेक पदार्थ. चला तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की सांगते मी ते किती पदार्थ बनवलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर मी घेतलेले आहेत इथं आवळे, मस्त हे असे स्वच्छ धुवून आवळे घेतलेले आहेत आणि या आवळ्याचा आता मी बनवणार आहे तेल. चला कढई ठेवून देते आणि आवळे खिसून घेते. हे पहा, अशा प्रकारे खिसणीनं मस्त खिसून घ्यायचे. आवळे हे आपल्या केसांसाठी खूप गुणकारी आहेत. अशा प्रकारे मी खिसून घेतलेलं आहे. हे आवळे आहे ते आपण त्याचा नंतर एक रेसिपी बनवणार आहोत. पहा, तर केसांसाठी आणि पोटांसाठी खूप गुणकारी आहेत आवळे. हे पहा, थोडासा त्याचा ज्यूस काढून घेणार आहे मी अशा प्रकारे मस्त. सकाळी आपण हे ज्यूस कोमट पाण्यात पिऊ शकतो. एक झाकण पाणी घ्या, ज्यूस घ्यायचं आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं. ते पाण्यात आपण सकाळी अंशापोटी घेऊ शकतो. इकडे मी कढई ठेवलेली आहे. तर आता कढईत मी टाकणार आहे तेल. अशा प्रकारे. तर मी थोडंसं तिळाचं तेल घेतलं आणि खोबरेल तेल घेतलेलं आहे. दोन मिक्स करून मी तेल बनवणार आहे. तुम्ही पेशलही बनवू शकता, पण पेशल ते थितते त्याचा गोळा होते म्हणून ते मी पेशल नाही घेतलं. तर दोन मिक्स घेतले, तुम्ही मिक्स करून घेऊ शकता, नाही तर पेशल बी करू शकता. अशा प्रकारे तेल थोडंसं तापलेलं आहे. कढई कमी आचेवर आता टाकून देणार आहोत आपण आवळा. हे पहा, आवळा टाकलेला आहे. थोडंसं त्याला तसंच असं शिजू द्यायचं तेलामध्ये. अशा प्रकारे राहिल्या सुईला टाकू. चला, नेहमीच जर सेवन आपण याचं ज्यूसचं नेहमीच सेवन केलं तर पोटाचे विकार होत नाहीत. चला थोडंसं फिरून घेऊया. पहा, चम्मचच्या सहाय्याने फिरवत राहायचं, कारण की खालून थोडंसं जळ्याचा भीती असते म्हणून. तर अशा प्रकारे तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. आणि त्या केसांले पण आपण ज्यूस लावू शकतो. केसांसाठी ज्यूस उत्तम आहे. केस यानं सिल्की आणि लांब सडक असे होतात. अशा प्रकारे बघा तेल झालेलं आहे. ते पहा, ते झालेलं आहे. पहा, जवळून दाखवते. असं तेल सुटलेलं आहे आवळ्याला, झालेलं आहे. ते बंद करूया आता गॅस आपण. हे पहा, मस्त. तेल आता थंड करून घेऊया आणि बॉटलमध्ये टाकून देऊया. हे बघा, हे किसलेले आवळे आहे, त्याच्यापासून मी एक पदार्थ बनवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ असेच आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा.